जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एडिटर सोनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण गणपती बाप्पा सिरीजमधला पार्ट 5 आज बनवला आहे 2024 मधला. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे, प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो करण्यास फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जर न करता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जस्ट आपल्या प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. मी तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक दिलेली आहे, ती जस्ट दोन्ही प्रोजेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी एक तुम्हाला इथे व्हिडिओ ॲड करून दिलेला आहे आणि इथं काही PNG ती ॲड करून दिलेले आहेत. जस्ट आपल्याला इथं गणपती बाप्पाचे इमेज ॲड करायचे आहेत. इमेज एका बीटला एक ॲड करायचा आहे. इमेज ॲड कसा करायचा सांगतो. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणताही इमेज घ्या, नेक्स्ट बीटला जावा, एक्स्ट्रा पार्ट कट करा, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. असं मित्रांनो लास्टपर्यंत करू घ्या. मी ॲड केले प्रिसेट दाखवतो, बघू शकता. मी इथं ॲड केले आहे सर्व, म्हणजे मी प्रत्येक बीटला कसा इमेज ॲड केला आहे बघू शकता. तसं तुम्ही ॲड करून घ्या. आणि जर मित्रांनो इथं शॅडो दिसत नसेल तर हा डिलीट करा. सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करा, लास्टपर्यंत घ्या. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. मूव अँड ट्रान्सफरमध्ये थोडंसं मोठं करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली आणि व्हाईटवरती अशा प्रकारे काहीसा असा शॅडो आपला तयार होईल असे. आणि मिडललाही घ्यायचं आहे. जस्ट व्हाईटवरती क्लिक करायचं आहे, 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्ण असं करायचं, म्हणजे असे खाली ट्रान्सफर करायचं आहे. आणि लॉंग प्रेस करून ह्या PNGच्या म्हणजे सिम्पली बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे हा, म्हणजे हा शॅडो जो आहे. आणि जस्ट मित्रांनो जस्ट आता हे जेव्हा आपल्याला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसमधला 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला या. बिटमार्क प्रोजेक्टला आल्यानंतर मी सांगतो त्या इमेजलाच हा इफेक्ट पेस्ट करा. पहिल्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट करा सांगतो, इमेजवर क्लिक करा, इफेक्ट थ्रेडवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करा. बघू शकता असं पहिल्या दोनच इमेजला असं करा. आणि सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला या. बिटमार्क प्रोजेक्ट आल्यानंतर आता मित्रांनो त्या दोन आत्ता आपण इफेक्ट पेस्ट केल्या त्या तिथनं पुढं लास्टपर्यंत जे केवढेही इमेज राहिले असतील त्या सर्व म्हणजे सर्व हा इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. 4च इमेज आहेत.
त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ फायनल रेडी झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ 1080 सेव्ह नाही तर 20p ठेवून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या मध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवरचे बाकीचे आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.